खतखत व्हिडिओमधून महाराष्ट्रात प्रसिद्धीस पावणारे कराळे मास्तर यांच्यावरती यांना मारहाण. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. खतखत व्हिडिओतून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असणारे कराळे मास्तर हे मनोरंजनात्मक व्हिडिओच्या माध्यमातून शैक्षणिक व्हिडिओ करतात आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतात. मात्र आता त्यांना मारहाण झाल्याचे सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला हा व्हिडिओ झालेला आहे. यामध्ये त्यांना दिसत आहेत की मोठ्या प्रमाणात मारहाण त्यांना काही नागरिक करत आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या पक्षाचे ते प्रवक्ते आहेत आणि त्यांना वर्धे येथे मोठ्या प्रमाणात मारहाण झाली. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की कराळे सर यांना मोठ्या प्रमाणात मारहाण झालेली आहे.
शुभप्रसंगी दागिने खरेदी करण्याची इच्छा आहे? मग वाट कसली बघताय? आताच भेट द्या पथ्रोट येथील गुबे ज्वेलर्सला. सर्व प्रकारचे सोन्याचे व चांदीचे दागिने इथे उपलब्ध आहे. मेन रोड, पथ्रोट, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. गुबे ज्वेलर्स म्हणजे नातं विश्वासांचं. सर्व ग्राहकांची एकच पसंती म्हणजे गुबे ज्वेलर्स. तेव्हा नक्की भेट द्या गुबे ज्वेलर्सला आणि सोने व चांदीचे उत्तम डिझाईनचे दागिने आता खरेदी करा.